नमस्कार. Akkad Bakkad या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. जगभरातील 193 देशांनी एकत्र येऊन संयुक्त राष्ट्राच्या नेतृत्वाखाली शाश्वत विकासाची उद्दिष्ट निश्चित केली, ज्याला सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स असं म्हटलं जातं. 2030 पर्यंत गरिबी निर्मूलन, शांततेचा आनंद घेणे आणि सर्वांसाठी समृद्धी ही यातली प्रमुख उद्दिष्ट आहेत. भारत सरकारने देखील याचा स्वीकार केलेला आहे. मुले ही जगातली सर्वात मौल्यवान संसाधने आहेत आणि भविष्यासाठीची आशा आहे. त्यामुळे शाश्वत विकासाच्या ध्येयामध्ये जागतिक संयुक्त राष्ट्र संघाच्या परिषदेमध्ये जी ध्येय निश्चित करण्यात आली, त्या ध्येयामध्ये अतिशय महत्त्वाचं ध्येय असं आहे, ते म्हणजे बालस्नेही गाव, ज्यामध्ये दर्जेदार शिक्षण, लिंग समभाव, सुदृढ आरोग्य यावर काम करण्यासाठी वेगवेगळे उपक्रम राबवण्याचं निश्चित करण्यात आलेलं आहे आणि हे उपक्रम राबवले देखील जात आहे. विद्यार्थी हितासाठी व बालक हितासाठी शासन वेळोवेळी विविध शासन निर्णय निर्गमित करीत असते आणि या शासन निर्णयांचा उहापोह, चर्चा तसेच वेगवेगळ्या उपक्रमांचा आढावा आपण इथे घेणार आहोत. एका महत्त्वाच्या शासन निर्णयाला घेऊन मी लवकरच तुमच्यासमोर येत आहे आणि त्यासाठी तुम्हाला आमच्यासोबत जोडून राहणं महत्त्वाचं आहे. लवकरच भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.